पनवेल महानगरपालिका निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या अधिकृत उमेदवारांच्या विरोधात उघड बंडखोरी करून पक्षविरोधी कारवाया करणाऱ्या Republican Party of India Athawale गटमधील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांवर पक्षाने कठोर आणि निर्णायक कारवाई केली आहे. महायुतीविरोधी भूमिका घेत बंडखोर उमेदवारांच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेणाऱ्या एकूण 9 पदाधिकाऱ्यांचे पुढील 6 वर्षांसाठी निलंबन करण्यात आले असून आणखी 7 जणांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. ही कारवाई आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी कामोठे येथील सुषमा पाटील विद्यालयात शनिवारी झालेल्या पत्रकार परिषदेत जाहीर केली. निलंबित करण्यात आलेल्या पदाधिकाऱ्यांमध्ये मोहनीश गायकवाड प्रभारी पनवेल महानगर क्षेत्र, प्रभू जाधव खारघर, विजय गायकवाड तळोजा, प्रवीण जाधव पनवेल, शरद पाटील जिल्हा उपाध्यक्ष, नवीन सोनावणे कळंबोली, राजू इंगळे खांदा कॉलनी, संतोष सोनकांबळे खारघर आणि सूरज कदम कळंबोली यांचा समावेश आहे. या सर्वांनी पक्षाचा आदेश न पाळता पक्षशिस्त मोडली, संघटनात्मक कामकाजात अडथळे निर्माण केले, महायुतीच्या अधिकृत उमेदवारांच्या विरोधात प्रचार केला, तसेच पत्रकार परिषद घेऊन पक्ष नेतृत्वाबाबत आक्षेपार्ह विधाने केली. याशिवाय त्यांनी महायुतीविरोधात भूमिका घेतल्याने ही कठोर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आल्याचे पक्षाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. याच प्रकरणी हिरामण गायकवाड, विजय पवार तालुका अध्यक्ष पनवेल, सुनील सप्रे, जयप्रकाश पवार, जीवक गायकवाड, अशोक गोतारणे आणि नितीन मोरे या 7 जणांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली असून 4 दिवसांच्या आत लेखी खुलासा न केल्यास त्यांच्यावरही निलंबनाची कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की पनवेल महानगरपालिका निवडणुकीत महायुतीच्या अधिकृत उमेदवारांच्या विरोधात काम करणाऱ्यांना पक्षात कोणतीही जागा नाही. पक्षाची शिस्त, संघटना आणि महायुतीची भूमिका यांना बाधा आणणाऱ्यांवर यापुढेही कठोरात कठोर कारवाई केली जाईल असा ठाम इशाराही त्यांनी दिला. पक्ष संघटना मजबूत ठेवणे, कार्यकर्त्यांमध्ये शिस्त आणि एकजूट कायम राखणे आणि जनतेसमोर पक्षाची सकारात्मक प्रतिमा टिकवून ठेवणे हाच या कारवाईचा मुख्य उद्देश असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या पत्रकार परिषदेला आरपीआयचे रायगड जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश सदस्य सुमित मोरे, महाराष्ट्र प्रदेश युवक सरचिटणीस डॉक्टर विजय मोरे, पनवेल शहराध्यक्ष निलेश सोनावणे, आरपीआय नेते मोहन गायकवाड, खांदेश्वर शहराध्यक्ष दिनेश जाधव, नवीन पनवेल शहराध्यक्ष अंकुश साळवे तसेच कामोठे शहराचे पदाधिकारी आणि पक्षाचे अनेक प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कारवाईमुळे पनवेलमधील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली असून महायुती विरोधात जाणाऱ्यांना कोणत्याही परिस्थितीत पाठीशी घातले जाणार नाही असा स्पष्ट आणि ठाम संदेश आरपीआय आठवले गट पक्षाने दिला आहे.
गेल्या 5 तारखेला प्रभात पर्वच्या समोर आमच्या या पनवेलचे प्रभारी मोनीश गायकवाड आणि त्यांच्या सर्व सोबत असलेल्या सहकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन पक्षविरोधी त्या ठिकाणी स्टेटमेंट केलेले आहेत.
आशिष कदमला जाहीर पाठिंबा त्या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे आणि प्रभाकर कांबळे हे आयात उमेदवार आहेत असं जाहीर करून आणि पक्षाच्या विरोधात जाऊन तरी पक्षाचा आदेश न पाळता ज्या काही घटना त्या ठिकाणी त्यांनी घडवल्या, ज्या काही जे काही ते बोलले गेलेत त्याच्यावर खऱ्या अर्थाने कारवाई करण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मी आज पनवेलचे प्रभारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पनवेल प्रभारी मोनीश गायकवाड यांना 6 वर्षासाठी पक्षातून निलंबित करत आहे. त्याचसोबत पनवेल महानगर क्षेत्राचे उपाध्यक्ष प्रभू जाधव यांना देखील 6 वर्षासाठी निलंबित करत आहे. प्रवीण जाधव यांना देखील 6 वर्षासाठी निलंबित करत आहे. विजय गायकवाड जे स्वयंघोषित पनवेल विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आहेत, त्यांना कुठलंही अध्यक्षपद मी कधीही दिलेलं नव्हतं, ती जबाबदारी त्यांच्यावर दिलेली नव्हती. त्या विजय गायकवाड यांचं देखील मी 6 वर्षासाठी या ठिकाणी निलंबन करीत आहे. शरद पाटील पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत असे सर्वांना सांगत होते, परंतु त्यांच्याकडे देखील कुठलेही पद नव्हतं. त्या शरद पाटलाचं देखील 6 वर्षासाठी निलंबन होत आहे. नवीन सोनावणे, राजू इंगळे, संतोष सोनकांबळे, सूरज कदम हे सर्व त्या ठिकाणी उपस्थित राहून पक्षाच्या विरोधी त्यांनी भूमिका घेतली असल्याकारणाने या सर्वांचं 6 वर्षासाठी मी निलंबन करत आहे. याची लिस्ट मी आपल्याला देईनच. त्यानंतर त्याच पत्रकार परिषदेमध्ये आमच्या कर्जत तालुक्यातून आलेले कर्जत तालुक्याचे हिरामन गायकवाड, पनवेल तालुक्याचे अध्यक्ष विजय पवार आणि अलिबागचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष सुनील सप्रे, कोकणचे सहसचिव जयप्रकाश पवार, युवक आघाडी कोकणचे सरचिटणीस युवक गायकवाड, त्यानंतर एक अशोक गोतारणे म्हणून आहेत, नितीन मोरे आहेत, ज्यांना मी पक्षात प्रवेश दिलेला नाही आहे, ते देखील पक्षाचं नाव सांगून काही याच पदाधिकाऱ्यांच्या सोबत राहून स्वतः RPIचे असलेल्या आम्ही असलेले कार्यकर्ते आहोत असं सांगतात. या सगळ्यांना कारणे दाखवा नोटीस देऊन येत्या 4 दिवसानंतर त्या नोटीसचं त्यांनी योग्य उत्तर दिलं नाही तर त्यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई होणार आहे. ही माहिती देण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. खऱ्या अर्थाने महायुतीचं धर्म पाळत असताना या ठिकाणी RPIच्या सर्व कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे महायुतीचं काम करावं हा जो उद्देश आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेब यांचे स्पष्ट आदेश असतात की आपली युती ज्या ज्या ठिकाणी असेल त्या त्या ठिकाणी युतीचं काम प्रामाणिकपणे केलं पाहिजे आणि प्रामाणिकपणे जो कोणी कार्यकर्ता काम करणार नाही त्याच्यावर जी काही कारवाई करायची आहे तो अधिकार जिल्हाध्यक्ष म्हणून माझा असल्याकारणाने मी आज या सर्वांना जी पहिली नावं घेतली ते एकूण 10 कार्यकर्ते आहेत ज्यांचं मी निलंबन केलेलं आहे 6 वर्षासाठी.
आणि 7 कार्यकर्ते असे आहेत की त्यांना नोटीस देण्यात येणार आहे आज आणि त्यांना 4 दिवसाचा टाईम पिरियड असणार. 4 दिवसात त्यांनी खुलासा करायचा आहे आणि योग्य खुलासा त्यांनी जर केला नाही तर त्यांच्यावर देखील निलंबनाची कारवाई होणार आहे.
सर्वप्रथम आपलं सर्व पत्रकार बंधूंचा अगदी मनापासून खूप खूप आभारी आहे. आपण सगळे ह्या ठिकाणी पत्रकार परिषदेला उपस्थित राहिलात. माननीय रामदासजी आठवले साहेब आणि लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून मला RPIच्या माध्यमातून उमेदवारी दिलेली आहे. माझ्या बाजूला माननीय रायगड जिल्हा अध्यक्ष नरेंद्रभाई गायकवाड बसलेले आहेत आणि जिल्हा अध्यक्षांनी खूप मोठी जिम्मेदारी स्वीकारून या ठिकाणी मला उमेदवारी दिलेली आहे. मी त्यांचं पण मनपूर्वक आभारी आहे. आणि सांगायचं तर खरोखर कामोठेकरांनी ही निवडणूक जी आहे ती हातामध्ये घेतलेली आहे. अतिशय उत्स्फूर्त जनतेचा मला प्रतिसाद मिळत आहे आणि नक्कीच आमचे चारीच्या चारही उमेदवार ह्या प्रभागातनं निवडून येतील. ज्या ज्या ठिकाणी मी प्रचाराला जातोय तो कामोठे गाव असेल, शहर असेल, वसाहत असेल, प्रत्येक ठिकाणी नागरिकांचा अगदी जल्लोषमध्ये आमचं चारही उमेदवारांचं स्वागत करतायत आणि आम्हाला त्या प्रचारात एवढं उत्स्फूर्त पाठिंबा मिळाल्यानंतर नक्कीच आत्मविश्वास वाढला आहे आणि 100% हा प्रभाग क्रमांक 12चा चारहीच्या चारही उमेदवार निवडून येतील.
आपला अपप्रचार करणारे RPI मधलेच काही लोक होते, त्यांचं निलंबन जिल्हाध्यक्ष यांनी केलेलं आहे. एकूणच या घटनेकडे आपण कसं पाहता आणि जनतेला काय माहिती द्याल?
खरं तर सुरुवातीपासून माझं त्या सर्व माझ्या सहकाऱ्यांना विनंती होती की आपण सगळे एकत्र येऊन काम करूया, पक्ष वाढला पाहिजे. परंतु काही विघ्न संतोष्टी लोकं असतात आणि त्याच्यामध्येच मोनीश गायकवाड नावाचा एक आहे जो सांगतो का मी प्रभाग क्रमांक 12मध्ये राहतो, माझं स्वतःचं घर आहे, मी तिथून उमेदवारी मागत होतो. माझी पत्रकारांना विनंती आहे की त्या मोनीश गायकवाडचा कुठे नाव आहे हे बघा. मोनीश काशीनाथ गायकवाड, त्याचा वार्ड बघा, काय बघा. दुसऱ्यावरती आयात केलेला म्हणून माझ्यावर जो आरोप करतो तो स्वतः कुठल्या प्रभागात आहे, त्यामुळे त्यांनी पहिला विचार करावा का दुसऱ्याकडे एक बोट दाखवत असताना चार बोटं आपल्या स्वतःकडे असतात. त्यामुळं आता ह्यांना सगळ्या लोकांना समजलेलं आहे की प्रभाकर कांबळे यांची ही सीट या ठिकाणी नक्की निवडून येते आणि त्याच्यामुळं त्यांना कुठेतरी वातावरण खराब करायचं आहे. त्या असल्या लोकांकडे मी लक्ष देत नाही, मला प्रचार करायचा आहे. सर्वसामान्य जी जनता आहे, मतदार आहे, ही अगदी माझ्याकडं चांगल्या दृष्टिकोनातनं पाहते आणि मला विश्वास आहे. आपण सगळे पत्रकारसुद्धा मला अनेक वर्षापासून ओळखता.
सगळ्यांना माहिती आहे का मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे आणि आत्ता कुठे जवळजवळ 25 वर्ष मी राजकीय सामाजिक काम केल्यानंतर आत्ता कुठेतरी मला नगरसेवक पदाची संधी मिळालेली आहे आणि त्यामुळं मला विश्वास आहे का आपण सगळे पत्रकार मला <laughs> नक्कीच ह्या 5 दिवसामध्ये सहकार्य कराल आणि जे माझे विरोधक आहेत त्या विरोधकांना मी काय उत्तर देण्यापेक्षा आपण आपल्या लेखणीच्या माध्यमातून त्यांना योग्य ते उत्तर द्याल, एवढंच ह्या ठिकाणी मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो.